नमस्कार मंडळी, आज आपण चंपाषष्ठी व्रत किंवा चंपाषष्ठी नवरात्र, मार्तंड भैरव षडनवरात्रोत्सव याविषयीची एक पौराणिक कथा पाहणार आहोत. पुरातन काळी ना मणी आणि मल्ल नावाचे दोघं दैत्य होते. ते काय करायचे, ऋषीमुनींना अतिशय त्रास द्यायचे. धर्मपुत्र सप्तर्षींना अतिशय त्रास देत होते. आता सप्तर्षींनी काय केलं, तो त्रास खूप जास्त द्यायला लागले म्हणून त्यांनी देवाकडे प्रार्थना केली आणि या त्रासातून आम्हाला मुक्तता द्यावी असं त्यांनी सांगितलं. आता ह्या देवांमध्ये काय झालं, शंकर आहे ना, शंकरांनी मग काय केलं, मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला ह्या दैत्यांना मारण्यासाठी. मग त्या मार्तंड भैरवाच्या अवतारामध्ये कसं एकदम सुंदर राजसरूप होतं त्यांचं. हातामध्ये खडक, तलवार, त्रिशूल, डमरू, पानपात्र अशी चार आयुधं होती. कानामध्ये नागाचे कुंडल होते. भगवान शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला. त्यांच्या क्रोधाने आपटलेल्या जटेतून एक महामारी शक्ती तयार झाली. त्या शक्तीचं नाव काय होतं माहिती आहे तुम्हाला? घृतमारी असं नाव होतं. भगवान काय केलं, कार्तिकेयांना त्यांनी सेनापती करून टाकलं. मार्तंड भैरवांचं संपूर्ण सैन्य पृथ्वीवर उतरलं आणि त्या सैन्याचे अधिकारी होते कार्तिकेय. आता त्या हे सगळं झालं कुठं? प्रस्थपीठ. प्रस्थपीठ म्हणजे आजचं जे आपण कडेपठार म्हणतो ना, तिथं हे झालं. तिथं मणिचूल पर्वतावर राहणाऱ्या मणिमल्लांचा संहार करायचा होता ना भगवान शंकरांना. मग मार्तंड भैरव अवतारात मल्हारींनी काय केलं, पाच दिवस सतत युद्ध केलं आणि त्यांचा वध करून टाकला. म्हणून त्यांना त्या त्यांचा वध केला म्हणून त्यांना त्या दिवशी मार्तंड भैरव अवताराला मल्हारी मार्तंड असे नाव प्राप्त झाले. कारण मल्लांचा आरी म्हणून मल्हारी. तर खडक हातात त्यांच्या होतं, त्याला खांडा म्हणतात, तलवार धारण करतो म्हणून त्यांना खंडेराय हे नाव पण प्राप्त झालं. अशी ही पौराणिक कथा आहे. मल्हारी मार्तंड किंवा खंडोबा यांची अजून एक छोटीशी कथा आहे. म्हणजे भगवान विष्णूंचे मोहिनी रूप आणि पार्वती यांचा जो एकत्र अवतार आहे अशी ती म्हाळसा. ती काय झालं, म्हाळसेचा जन्म नेवाशेमध्ये तिमसेट वाणी यांच्या घरी प्रकट झाली ती. तो पौष शुद्ध पक्षामध्ये मृग नक्षत्रावर सातारा जिल्ह्यामध्ये पाल या गावी खंडेराय आणि म्हाळसेचं विवाह संपन्न झाला. त्यावेळी पार्वतीची जया नावाच्या दासीने गंगादेवीचा अवतार धारण केला होता. मुळातच ती इंद्रकन्या असल्यामुळे इंद्राला खूप राग आला. बाण त्यांनी काय केलं, बानाईला शाप दिला आणि इंद्राने तिला पेटीत बंद केलं आणि तिला पृथ्वीवर टाकलं. ती पेटी एका धनगराला सापडली. त्या धनगराने त्या कन्येचे लालन पालन केले. त्यामुळे बानाईला धनगर कन्या म्हणून ओळखलं जाऊ लागलं. इकडे म्हाळसा राणीबरोबर सारीपाटाचा डाव खे मांडला आणि त्यात पराभव पत्करून खंडोबा बारा वर्षासाठी वनवासाला निघून गेले. यावेळी बानाईला आणण्याचा त्यांचा डाव म्हाळसाने ओळखला आणि म्हाळसा राणीने त्यांना शाप दिला की तुम्ही वृद्ध व्हाल म्हणून. आता देवीच्या शापामुळं बानाईने खंडेरायाला काही ओळखले नाही आणि बानाईकडे बारा वर्ष खंडेरायांनी चाकरी केली. बारा वर्ष पूर्ण झाली आणि श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला चंदनपुरातून नळदुर्गला जाऊन खंडेरायांनी बानाईशी विवाह केला. खंडेरायांची थोडक्यात कथा आहे. एळकोट एळकोट, जय मल्हार जय मल्हार.